शुभ सकाळ सगळ्यांना. तर आज बघा, आमचा अभिनव काल ट्रिपला गेलेला. त्या ट्रिपमधनं त्यांना पोरींना खेळायला हे असले बबल्स आणले.
हे आमच्या अक्षरा लहान झाल्या, आता तिनं आणल्यात.
आम्ही अगोदर काय करायचे, थम्सअपचे स्ट्रॉ मिळायचे, निरम्याचं पाणी किंवा शॅम्पूचं पाणी करणार आणि त्यात ते असं बुडबुड्या उडवत बसणार.
संपूर्ण आमच्या ट्रिप
<laughs> गंमत यायची खेळायला. आणि आमच्या अभिनवनं हे पोरींना आणलेलं काल ट्रिपला.
दारात गाई आल्या आणि ती रोज येत असत्या. मग ती आल्यानंतर तिला मी थोडंसं गूळ आणि चपाती खायला घालत असतोय. मला आवडते, तुम्हाला दाखवतो मी. मग हे गूळ आणि एक चपाती आपण गाईला घालतोय खायला. गाई आल्या आपल्या दारात, दाखवते मी तुम्हाला 2च मिनिटं. हे आमचं कोको तिला येऊन देना. कोको काय तुझं काय चाललंय?
इकडे कोको.
तिकडे साईडला घे की बाबा मी तुला.
थांब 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 थांब,
तिकडे साईडला घे, तिकडे साईडला घे.
हे इकडं हे घे.
उतर उतर. क्लिनिक प्लस आणायला पाठवते.
का
नाही बे.
रोज आपल्या दारात गाई येत्या न बोलवता गुळ आणि चपाती खायला.
अक्षरा.
कोको तिला बिनकामाचं जमत असते. कोको काय काय चाललंय तुझं? कोको गाईला गोळ चपाती खायला घातली आणि हे कोको आमचं दमवत होतं. त्याला बोलत बोलत सगळं माझं आवरलं आणि भाजीला जाणार होतो.
हॅलो फ्रेंड्स, मी सुजाता. तर तुम्हाला सगळ्यांना सांगायला खूप आनंद होतोय की फेसबुकला माझे 48,000 फॉलोअर्स कंप्लीट झालात.
मग काय आवरलं की पहिला एक व्हिडिओ बनवायचा. व्हिडिओ बनवला आणि मग आम्ही भाजीला गेलो.
इंस्टाग्रामला पण 1 लाख plus ID आहे आणि यूट्यूबला पण फॉलोअर्स वाढलेत.
व्हिडिओमध्ये काय आहे, हा video special post करणार आहे, तो तुम्ही नेक्स्ट टाईम नक्की बघा.
आणि हे सगळं तुमच्या सहकार्यामुळे आहे. आणि फेसबुकला 50,000 फॉलोअर्स व्हायला फक्त 2,000 कमी आहेत. तर आणखी सपोर्ट करा, गाईड करा. आणखी एक की फेसबुकचं माझं अकाउंट मॉनिटाईज झालं आहे, फेसबुकचं पेमेंट मला चालू झालं आहे. हे सगळं तुमच्या सगळ्यांमुळं शक्य झालं आहे. तुम्ही मला भरभरून प्रतिसाद देताय आणि माझे व्हिडिओ लाईक करताय, व्हिडिओ बघताय, फॉलो करताय, त्याबद्दल तुमचे खूप आभारी आहे. आणि असाच सपोर्ट तुमचा कायमस्वरूपी राहू दे. Thank you. Hello friends, मी सुजाता. <laughs> तर आज आहे रविवार आणि आज आमच्या गावचा बाजार असतोय. तर मी आज बाजारात काय काय भाज्या आणल्यात ते मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि फक्त बघू नका, सांगा मला ह्या भाज्या कशाच्या आहेत ते.
बाजार एवढा महागलाय की आता काय खरं नाही. अजून काय, ही आणली मी पपई, पपाया, आणखी डाळिंब डायरेक्ट झाडाला पिकलेले असं तो माणूस म्हणतोय, आपल्याला काही माहीत नव्हतं. ही डाळिंब आहे. आणखी भेंडी, लिंबू, टॅमॅटो, आलं, हे सगळं निवडत बसायला लागणार आहे. हे सगळं निवडायचं, आवरायचं, काही खरं नाही. मग तुम्ही म्हणणार काय म्हणता, मग मग कुठं असणार बादलीत. <laughs> चला तुम्हाला मी भाज्या दाखवतो. तर इथं कांदा, लसूण, लिंबू, गवारी, घेवड्याचे शेंग, भेंडी आणि हे आलं. आणखी काय राहिलं का? मिरची काय मी आणली नाही. हे आणले. आणि हे मटकीचं मोड आणि ही शेपूची भाजी, ही मेथीची भाजी, ही कोथिंबीर आणि हे काय म्हणतात ह्याला, हरभऱ्याची भाजी आहे. एवढा मी बाजार आणलाय. आणि हे आमच्या चावीचं तुटलेलं, तर हे मी चावीला बसवायला घेऊन आलोय नवीन. आणि कसं असते माहिती आहे का, आम्ही आता भाजीला गेलेलो तर बरीच लोक अशी ओळखतात रील स्टार म्हणून, तर प्राऊड फील होते, हसतात तरी पण भारी वाटते. काहीतरी आमच्यामुळं कोणाच्या तर चेहऱ्यावर हसू येते. तर असंच आनंदी आणि हसत राहा. तुम्हाला वाटत असेल काही मोजकी बोटावर मोजण्यासारखी लोक आहेत ती अशी, नाव घेणार नाही मी कोणाचं, पण वेळ तुम्हाला उत्तर देणार नक्की. तुम्ही किती बोललात, टोमणे मारलात आणि दात काढलात, आम्हाला फरक पडत नाही. आम्ही मजेत राहतोय. टेन्शन प्रत्येकाला असते, कोणाला नाही असं नाही. देव करू तुम्हाला टेन्शन असू नये, हसत खेळत राहा. आता जसं आम्हाला दाखवायसाठी हसताय ना, तसं कायमस्वरूपी हसत राहा. तुमच्या आयुष्यात कधी टेन्शन यायला नको. हां, व्हिडिओ बनवतोय, आमची आवड आहे आणि काहीतरी वेगळा आमचा प्रयत्न असतोय. मोबाईलचा रिचार्ज फुकट का घालवायचा, <laughs> त्याचा पुरेपूर वापर आम्ही करतोय. दिवसाचा जेवढा GB data असेल तेवढा सगळा संपवतोय. शक्यतो अनलिमिटेड रिचार्ज असतोय, त्यामुळं तुम्ही टेन्शन घेऊ नका. नाचलेला व्हिडिओ केलाय, हसलेला व्हिडिओ केलाय, ॲटिट्यूडचा व्हिडिओ केलाय, टाकतोय ते बघा.
लाईक करू नका, फॉलो नाही करू नका, म्हणजे आमच्यावर हे करून दात काढताय की नाही, हसताय, आणखी हसा. उद्यापासून आणखी ह्याच्यापेक्षा भारी व्हिडिओ येतील, बघा. आणखी माझे जे फॉलोअर्स आहेत, मला कमेंट करतायत, ज्यांना माझे व्हिडिओ आवडत आहेत त्यांच्यासाठी धन्यवाद. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. Thank you, bye. तर आजचा छोटासा ब्लॉग कसा वाटला ते पण सांगायला विसरू नका. बाय.